तर ब्रँडिंग करून देतो.
अच्छा.
कुठल्या कंपनीचे नाव आहेत, काय आहेत. माझ्याकडे कमीत कमी घेतलं ना तुम्हाला प्रत्येक आयटममध्ये कमीत कमी आहे ना तर 25 ते 30% डिफरन्स 100% पडणार.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी जबरदस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण आता दिवाळी जवळ आलेली आहे आणि दिवाळी म्हटलं की सगळ्यांची खरेदीची लगबग सुरू असते आणि त्यातल्या त्यात गिफ्टिंग आयटमच्या खरेदीची लगबग सगळ्यांची सुरू असते. जर तुम्हाला होलसेलमध्ये विक्रीसाठी किंवा तुम्हाला तुमच्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये, कंपनीमध्ये, दुकानच्या स्टाफला तुम्हाला जर अशा प्रकारचे गिफ्ट्स खरेदी करायचे असतील, तेही एकदम स्वस्तामध्ये भारी क्वालिटीचे, तर पुण्यातील शुक्रवार पेठ या ठिकाणी असलेल्या Prakash & Company या शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. दिवाळीसाठी स्पेशल असे गिफ्ट मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यांच्याकडच्या गिफ्टिंग आयटमच्या व्हरायटी बघणार आहोत आणि त्यांच्या प्राइस वगैरे काय स्टार्ट होतात ते देखील बघणार आहोत. तर फ्रेंड्स, आता इथून पुढे व्हिडिओमध्ये शॉपबद्दलची डिटेल माहिती देण्यासाठी आणि इथल्या व्हरायटीबद्दलची डिटेल माहिती देण्यासाठी आपल्यासोबत इथले ओनर आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार.
तर पहिल्यांदा आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांना आपल्या शॉपबद्दलची डिटेल माहिती, ॲड्रेस आणि आपल्याकडे दिवाळी स्पेशल काय काय आयटम्स आलेले आहेत त्याची माहिती द्या.
ॲड्रेस तुम्हाला मी कॅप्शनमध्ये टाकल. आता दिवाळी हिशोबाने आपल्याकडे सगळे आयटम आहेत.
ओके
आता तुम्हाला किचन वेअरमध्ये बघितलं तर आपण 20 रुपयापासून स्टार्ट होतील.
ओके.
20, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये सगळे किचनवेअरचे आयटम आहेत. त्यानंतर तुम्हाला हॉटपॉटमध्ये बघितलं तर हॉटपॉटमध्ये बी पूर्ण रेंज भेटेल तुम्हाला. हॉटपॉटचे सेट पाहिजे असे सगळे वेगवेगळ्या ब्रँडचे आपल्याकडे आयटम भेटतील तुम्हाला. त्यामध्ये कूलर्स आहेत, हे वेगवेगळे ब्रँड्स आहेत. त्यातून तुम्हाला की ह्याच्यामध्ये आपलं नॉनस्टिकमध्ये पण आयटम सगळे भेटून जातील. हां, हे अशा सर्व टिफिन्समध्ये बी तुम्हाला रेंज भेटून जातील. हे सगळे टिफिन 50-60 रुपयापासून सर्व स्टार्ट आहेत. तर हे ड्रायफ्रूट बी सगळे तुमचे कमीत कमी हे 35-36पासून सगळे स्टार्ट होतात.
हां, बरोबर.
तर वेगवेगळे रेंज असतील, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये.
ओके
कुठली वस्तू तुम्हाला ब्रँडिंग करून पाहिजे, इंग्रेविंग विविंग समजा, तर ती पण तुम्हाला करून भेटेल. मग त्यासाठी तुमची क्वांटिटी पाहिजे तर तुमच्या कंपनीचा लोगो, कॉर्पोरेट लेवलचा जो लोगो असेल तो मी टाकून देऊ शकतो.
ओके.
तर ब्रँडिंग करून देतो.
अच्छा.
कुठल्या कंपनीचे नाव आहेत, काय आहेत, ते इंग्रेविंग बी करून भेटेल. प्रिंटिंग करून पाहिजे तर प्रिंटिंग करून भेटेल, पण त्यासाठी थोडा टाईम द्यावा लागेल.
ओके.
आणि त्याची प्रिंटिंगचं असेल तर 8 दिवस कमीत कमी लागेल
तरी किती दिवस अगोदर ऑर्डर द्यायला लागते? आणि सगळ्यांच्या बजेटमध्ये.
सगळ्याच्या बजेटमध्ये. तर 10-12 रुपयाचा खर्च तुमचा एक्स्ट्रा येईल, तो तो तुमच्या तो द्यावा लागेल. हे बघा, असे थ्री पीस सेट असतात, 5 पीस सेट असतात, हे सगळे वाटले जातात.
अच्छा.
आणि 100% लोक टिफिन आणि कॅसरोल हे वाटले जातात की जिथं फॅक्टरी आहे तिथं 100% टिफिन आणि हे त्यांना लागतातच 100%.
राईट राईट. लागतातच. खूप छान.
आणि हे तुम्हाला उगा म्हणजे ब्रँड बाकी ब्रँडपेक्षा माझ्याकडे कमीत कमी घेतलं ना तुम्हाला प्रत्येक आयटममध्ये कमीत कमी आहे ना समजा ती वस्तूमध्ये 25 ते 30% डिफरन्स 100% पडणार रिटर्न गिफ्टच्या हिशोबाने. आणि असं बी हे नाही की दिवाळी, बाकी माझ्याकडे तुम्हाला समजा कोणाचं लग्न समारंभ आहे, कुठला प्रोग्राम आहे, रिटर्न गिफ्टसाठी बी हे सगळे आयटम चालतात.
रिटर्न गिफ्टिंगसाठी आहे.
आता आमचे Pratham Jain आहेत, शांताराम आहेत, हे दोघं तुम्हाला हे करतील, पुढं गाईड करतील, काय प्रॉब्लेम असेल सांगतील तुम्हाला.
नक्कीच.
Okay, thank you.
आमच्या शेटने तर आता तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. हे किचनवेअरमधले संपूर्ण आयटम आहेत, म्हणजे 15 रुपयापासून ते पूर्ण 150 रुपये, 200 रुपये जसे पाहिजे तसे तुम्हाला हे संपूर्ण आयटम भेटतील. चॉपर्स आहेत, चॉपर्स वगैरे आहेत. हे पूर्णपणे तुम्हाला हे कमी रेटमध्ये आणि खूप सुंदर अशा व्हरायटीमध्ये भेटून जातील. हे चॉपर्स आहेत किंवा हँड ब्लेंडर्स आहे, अशा पूर्णपणे गिफ्टिंगसाठी सुद्धा किंवा घरगुती वापरासाठी सुद्धा हे अशा पूर्ण व्हरायटी भेटतील. ते घरामध्ये जे थर्मास आहेत, म्हणजे हॉस्पिटलपासून म्हणजे घरगुती वापरापर्यंत हे थर्मास आहेत.
राईट.
हे असे थर्मासमध्ये पेन्सिल थर्मास वगैरे लिममध्ये जे जागा कमी लागतील अशा हे अशा खूप व्हरायटी आहेत. थर्मासमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत.
आणि okay.
कंटेनर्समध्ये 5 piece set, 4 piece set, 3 piece set हे वेगवेगळे आहेत.
याच्यामध्ये काय स्टार्टिंग होते मग आपल्याकडे?
हो, 40, 50, 60, 70 रुपये असे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
ओके.
खूप व्हरायटी आहेत याच्यामध्ये.
होलसेल शॉप असल्यामुळे या ठिकाणी सगळ्या रेट होलसेल असणार आहेत.
हो, होलसेलमध्ये असणार,
फक्त तुम्हाला क्वांटिटी परचेसिंग करायची आहे. विक्रीसाठी पण या ठिकाणी खरेदी करता येणार आहे आणि दिवाळीमध्ये तुमच्या कॉर्पोरेट ऑफिस सुद्धा या साठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारची गिफ्टिंग आयटम्स खरेदी करता येणार आहे.
गिफ्टिंग करू शकतात. नॉनस्टिकमध्ये आहेत, डोसा तवा आहे, आप्पे पात्र आहे.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्हाला गिफ्टिंगसाठी हे भरपूर मध्ये व्हरायटी भेटू शकतात.
कर्मचारी अगदी खुश होणार आहेत ह्या सगळ्या व्हरायटी बघून.
नॉनस्टिकमध्ये एकदम मस्त खुश होतील अशा पद्धतीचे आहेत.
<laughs> राईट. हां हां हां.
हे इडली पात्र मल्टी स्टीलमध्ये हे खूप सुंदर आहे.
वाव, स्टीलमध्ये. हम्म, हम्म, हम्म.
हे असे कॅसॉल आहेत.
ओके.
कॅसॉल म्हणजे चपाती पोळी वगैरे ठेवण्यासाठी हा गिफ्टिंगसाठी चालतात.
हम्म, हम्म.
आपल्याकडे ह्या 90, 100, म्हणजे 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये ह्या म्हणजे अनेक व्हरायटी आहेत, भरपूर अशा व्हरायटी आहेत ह्या.
Wow, very nice.
आणि दिसण्यासाठी खूप मोठ्या आणि कमी रेटमध्ये, कमी किमतीमध्ये, क्वालिटी बेस्ट आहे एकदम.
हम्म, हम्म. आणि क्वालिटी बेस्ट असावी. ओके.
स्टेनलेस स्टीलमध्ये आतून इन्सुलेटेड येतो. त्याच्यामध्ये हे तुम्ही 3 कॅसॉल एकत्र देऊ शकता हे अशामध्ये कॉम्बो.
अच्छा, कॉम्बो सेट. गिफ्टिंग आयटमसाठी भरपूर ऑप्शन जर तुम्हाला पाहिजे असतील तेही स्वस्तामध्ये, तर Prakash & Company Shukrawar Peth या ठिकाणी नक्की व्हिजिट करा.
हे टिफिनमध्ये सुद्धा आपल्याकडे खूप व्हरायटी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे 70-80 रुपयापासून ते पूर्णपणे तुम्हाला पाहिजे तशी रेंज आणि कमी रेंजमध्ये तुम्हाला मस्त असे इन्सुलेटेड टिफिन भेटतील. हे बघा, बॉटल्समध्ये पण आहे, बॉटल्समध्ये पण स्टीलमध्ये, इन्सुलेटेडमध्ये, परत प्लॅस्टिकमध्ये आहेत. 500-1000 पीस जर काय असेल क्वांटिटी तर तुम्हाला इन्क्रीमेंट किंवा प्रिंटिंग करून देऊ शकतो आम्ही. सेलोमध्ये पण आपल्या ग्लासवेअरमध्ये पूर्णपणे व्हरायटी आहेत.
ओके.
म्हणजे तुमचे डिनर सेट आहेत, ग्लासवेअरमध्ये तुमचे बाउल सेट आहे, म्हणजे डिशवेअरमध्ये टोटल जे म्हणजे कप वगैरे सेटमध्ये ह्याच्यामध्ये संपूर्ण व्हरायटी भेटेल. बघा, हे बघा, हे ड्रायफ्रूट बॉक्समध्ये आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा कमी रेटमध्ये आहेत.
हम्म, हम्म. अच्छा.
40, 45, 50, 60, 70, 80, 100 असे वेगवेगळ्यामध्ये हे एकदम क्वालिटी बेटरमध्ये.
वा.
हे बघा, हे चौरंग आहेत.
हम्म, हम्म.
हे तुम्ही चौरंग वापरू शकता.
चौरंग, मीनाकारी चौरंग.
हा मीना वर्किंगमध्ये आहेत. अशामध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये येतील. गिफ्टिंगसाठी खूप चालतात हे. हे बघ, हे अशामध्ये सुद्धा तुम्हाला म्हणजे हे ड्रायफ्रूट बॉक्स आहेत, हे असे सेट आहेत, हे पूर्णपणे तुम्हाला याच्यामध्ये भेटतील.
ओके, असे बॉक्स टू बॉक्स आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येईल.
हो हो, हे पूर्ण बंडलचे बंडल असे असतात. हे असा सेट ऑफिशियल, हा टिफिन, कॅसॉल आणि थर्मास हे तिन्हीचा कॉम्बो सेट आहे.
हे काय कसला सेट आहे हा पूर्ण? अच्छा,
उपयोगी असणारी वस्तू असल्यामुळे ह्या गिफ्टिंगला खूप चालतात.
राईट. अशा भरपूर वस्तू आहेत आणि तुम्हाला वेगवेगळ्या रेटमध्ये तुमच्या बजेटनुसार या ठिकाणी मिळणार आहे.
अशा
रेट वगैरे माहिती करून घ्यायची असेल तर दुकानाला व्हिजिट या ठिकाणी नक्की करा. तुम्हाला जर येणं पॉसिबल नसेल आणि तुम्हाला खरेदी करायची तर यांना तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून सुद्धा यांच्याकडच्या सगळ्या व्हरायटी बघू शकता आणि रेट वगैरे याची चौकशी तुम्ही करू शकता.
हे बघ, ह्या आपल्याकडे बॉटल्स आहेत किंवा कोणाला गिफ्टिंग वगैरे करायचे असतील त्याच्यामध्ये तुम्हाला 70, 80 रुपये, 90, 100 जशा पाहिजे तशा रेंजमध्ये आपल्या बजेटनुसार आपल्याला उपयोगी असणाऱ्या ह्या बॉटल्स. हे बघ, हे टिफिनमध्ये आपल्याकडे वेगवेगळे व्हरायटी आहेत. हे पाऊचमध्ये ऑफिशियल लेवलला चालतात हे. आणि याची खासियत म्हणजे ओनमध्ये आहेत, ओनमध्ये चालू शकतात, स्टीलमध्ये ओनमध्ये चालतात हे.
अच्छा.
हे बघा, असा मध्ये स्टॉक आहे, पूर्ण स्टॉक आहे आपल्याकडे. म्हणजे 130 रुपयापर्यंत तुम्हाला 500 रुपयापर्यंत पूर्ण टिफिन भेटतील. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे हे पाऊचमधले अशा संपूर्ण व्हरायटी आहेत आपल्याकडे.
आमच्याकडे विविध प्रकारच्या बरण्या आहेत. ह्या सगळ्या ज्या त्या फूड ग्रेड मटेरियलने बनवलेल्या असतात. 100% फूड ग्रेड आणि क्वालिटी, याच्यामध्ये कुठली वस्तू खराब होत नाही. आणि त्यामुळे आणि याच्यामध्ये सायझेससुद्धा आपल्याकडे बऱ्याच आहेत, पण 100 ml पासून ते 5 किलोपर्यंत आणि शेप्स आणि डिझाईन्स.
ओके.
आणि ह्या 100% फूड ग्रेड असतात, त्यामुळे कुठल्या वस्तूला वास येत नाही. म्हणजे लोक जे म्हणतात प्लॅस्टिकबद्दल, तर हे फूड ग्रेड प्लॅस्टिक आहे. कंपल्सरी याच्यावरती सगळे मार्किंग वगैरे असतात पेटचे वगैरे. त्याच्यामध्ये डिझाईनसुद्धा आहेत, फूड ग्रेड पण आहेत. म्हणजे अशा ह्या ज्या बरण्या आहेत की क्लिनिंग करायला फार इझी असतात, की नुसतं क्लीन करायला काही गरज पडत नाही. आणि सगळ्यात फूड चांगल्या कंपनीच्या ह्या ब्रँडेडच्या बरण्या आहेत, त्यामुळे याची खप फूड मार्केटमध्ये चांगला आहे. हे दिवाळी गिफ्टिंग करतात तर चालतं, तर ड्रायफ्रूट वगैरे भरून द्यायला, परत 12 महिने घरात किंवा रुखवतीला वगैरे लोक देतात बरण्या वगैरे.
आणणार आयटम आहे.
कोणी लोक घराचे बरण्या चेंज करतात दर वर्षा, 2 वर्षांनी, 4 वर्षांनी, तर त्यामुळे त्याच्यात व्हरायटी भरपूर.
राईट.
हे एक आयटम छान, खूप छान आहे गिफ्टिंगसाठी. म्हणजे आपल्याकडे 40 रुपयापासून ते 100, 150, 200 रुपयापर्यंत हे आहेत, व्हरायटी आहेत, वेगवेगळे कलर्स वगैरे आणि पूर्णपणे अनब्रेकेबल आहे, म्हणजे पडलं वगैरे तर फुटणार नाहीत.
ओके, व्हरायटी आहेत. ओके.
ह्याच्यामध्ये सेटमध्ये पण येतात.
अच्छा, कॉम्बो सेट आहे.
हा कॉम्बो सेट आहेत, 3 पीस सेट गिफ्टिंगसाठी चालतात हे.
ओके, वगैरे अवेलेबल आहे
ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आहेत, हे अशा डिझाईन्स वगैरे, छोटे मोठे set with Box पॅकिंगमध्ये.
with box packing.
हे बघा, हे कोणाचा जर बजेट जर जास्त असेल ना तर त्या गिफ्टिंगसाठी सुद्धा हे खूप छान आहे. ह्याच्यामध्ये पूर्णपणे बकेट, बाथरूम स्टूल, टब वगैरे, हा पूर्ण बाथरूमचा सेट आहे.
ओके, पूर्ण बाथरूमचा सेट आहे. ओके, आणि
याच्यामध्ये म्हणजे आपल्याकडे 600 रुपयापासून ते 1500 रुपयापर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटू शकतात
वेगवेगळ्या ब्रँडमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कलर ऑप्शन भरपूर आहेत याच्यामध्ये पण.
डिझाईन्स. हे बघा, हे रांगोळी करता दिवाळीमध्ये वापरतात, रांगोळी वगैरे किंवा मसाल्यासाठी वापरणारे कंटेनर्स आहेत.
अच्छा.
वेगवेगळे नमुने आहेत वेगवेगळे याच्यामध्ये. हा 30 रुपयापासून ते 100-150 रुपयापर्यंत हेच असतात.
हे तुम्हाला गिफ्टिंगसाठी हे बजेट जर जास्त असेल तर हे क्लिनिंग आयटम आहे, तुम्हाला मॉप बकेट वगैरे हे सुद्धा देऊ शकता.
अच्छा, म्हणजे आपल्या दुकानात क्लिनिंग आयटमच्या सगळ्या व्हरायटी आहेत.
हां, हे क्लिनिंग आयटम, यस, संपूर्ण हे याच्यामध्ये मॉप बकेट म्हणजे 600 रुपयापासून तुम्हाला पूर्णपणे 1500 रुपयापर्यंत तुम्हाला भेटू शकतात.
काय स्टार्टिंग रेंज होते मग? हो, ब्रँडेड, नॉन ब्रँडेड सगळ्या प्रकारचे आपल्याला अशा प्रकारचे.
ब्रँडेड. हो, 530 रुपयापासून आहेत. हे बा, हे ड्रायफ्रूटसुद्धा ड्रायफ्रूटसाठी स्पेशली वापरले जातात पार्टिशन कंटेनर्स आहेत.
ओके.
म्हणजे याच्यामध्ये 3 कप्पा किंवा 9 कप्पा, 6 कप्पा ऑर्गनायझरमधून म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा ड्रायफ्रूटसाठी तुम्ही वापरू शकता.
करू शकतो आपण. ओके, भरपूर व्हरायटी आहे याच्यामध्ये पण आणि साईज पण याच्यामध्ये अवेलेबल आहेत. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण शुक्रवार पेठेमध्ये असलेल्या प्रकाश अँड कंपनीमध्ये असलेल्या दिवाळी गिफ्टिंग आयटम्सच्या भरपूर व्हरायटी बघितलेल्या आहेत. सो तुम्हाला जर अशा काही गिफ्टिंग आयटम्सची खरेदी करायची असतील तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हा फ्रेंड्स आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.